गावलेले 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 कॅच, जबरदस्त कॅच it. बघू शकता इतके कुर्ले गावलेले असत आपण आता. नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर आज खास करून मी कोलगाव गेलोय कुर्ले धरूच्या साठी. तर कुर्ले मानग्याक जे मानग्याची काठी टाकून ना कुर्ले धरूची ही पद्धत असा तुमका मी दाखवतोय. हातात ह्यो चाकू असा माझ्या,
गेल्या वर्षी तो दाखवलेला आमका परत नाही.
गेल्या वर्षी नाही दाखवतोय. तर हे आता धरणा सुरू असा, सिंधुदुर्गात रेड अलर्ट आणि आम्ही कुर्ले धरू गेलो. ही असा मानग्याची काठी आणि पाणी बघा कितक्या वाहता आता. आणि त्यांनी थंय हय टाकलेली असा आनंदान काठी. हे बघा मंडळी नो, असे पन्नास शंभर रुपये खर्च करून नंतर हे खूप कष्टाने कुर्ले गावतात. आता आतडे बांधलेले असत. ही मानग्याची काठी आहे, बघू शकता, दोरे बांधून खूप कष्ट असतात एका. आणि ही फक्त मजा ही कोकणातच असतात. हे कोंबड्याचे आतडे असत, एका वासाक लागान ते कुर्ले येतात. अशी मी पद्धत ही हयत बघलंय आनंदकडे कोलगाव, आणि असं यूट्यूबवर वगैरे व्हिडिओमध्ये बघायचं. तर आता ऑलरेडी एक काठी टाकलेली असा. हलता का रे राजा ह्या? ही आता मानग्याची काठी असा ना, ती हलता म्हणजे एक वेगळो स्पर्श जाणवतो त्याका हात लावल्यानंतर. आता बघूया ह्यो काढता, बघूया आता पहिलीच कुर्ली गावता काय मी इल्या बरोबर. ह्या बघता या दुसऱ्या साईडीक जाळा लायलेला असा आनंदान, पटकन कुर्ली पडता का नाही म्हणून कॅच करूच्या. जेव्हा ते गावलेली असा कुर्ली, बघूया काढता ती पहिली कुर्ली मी इल्या बरोबरच काय मिळता बघूया. ओ हो हो, पहिल्या फावटी ओढू होती पण काय भेटाक ना. आता दुसरी काठी बघूया हलता. दुसरी काठी टाकू थोडेच आत्ता. पाणी बघू शकता कितकी जोरात पाणी आहे आणि यात पाऊसही भरपूर असा. आणि आम्ही कुर्ले धरूक हय इलोय मी कोलगावाक. आपल्यावर दुर्वांग असा, दुर्वांग हाय कर. दुर्वांग कुर्ले धरूक एक्सपर्ट असा, फक्त काठी येन हात लाव बोवचो नाही. तर मंडळी नो हय पण एक काठी लायलेली असा, तर मी लक्ष देतोय, खूप बारकाईन लक्ष दिवचो लागता तुमका आता दाखवतोय. बघूया आता एक गावलेली असा कुर्ली पहिले. अरे अरे कडक कडक शी शी किती मोठी कुर्ली होती. मंडळींनो, पहिल्याच कुर्लीचं दर्शन झाला, पण ती पाण्याचा प्रवाह जास्त नाही नाही पाण्याचा प्रवाह जास्त होतो त्यामुळे कुर्ली निसटली आता असून, पण दिसली तरी.
तो व्हिडिओ करतोय म्हणा ते नुसतं
व्हिडिओ दिसली काय काय माहिती, पण मी कुर्लीच बघू होतोय, नंतर बघूचे लागत दिसली आहे काय. पा पाऊस आहे असा. तर हडे पण ही काठी दाखवची काठी अशी खालते बघा लावून ठेवलेली आहे. आता हल्ल्या ना का एक वेगळो अं, स्पर्श जाणवता का हल्लो का लगेच आता हळूहळू उचलू होई आणि एका साईडीन ती काढूची लागता. हे आता मासे मासे रे मित्रांनो, एक कुर्ली गावलेली असा खूप परिश्रमाच्या नंतर झालो एक तासानंतर कुर्ली गावली, कारण असे कुर्ले धरू खूप कठीण हा. बघू शकता हे बघ, हे बघ, हे बघ कसली आत आहे बघा, बघू शकताय तुम्ही. बघा असे हे मानग्याचे काटे करून ठेवलेले असतात आणि ते खूप अ, कठीण आहे ह्या कुर्ले धरू काय. आता हय पण एक लायलेली असा आणि थंय पण एक लायलेली आहे. बघूया आता आपण काठी. खूप कष्ट लागतात म्हणजे तुमका बघूक मजा येता, पण तितके आता धरूक माणसा कोण नसल्यामुळे माका पण धरूचे अ, लागतात मध्ये मध्ये, त्यामुळे धरताना तुमका शूटिंग करून दाखवूक पण कठीण हा. ते बघा थंय धरतात दोघे जण. असा रे दुसरी गावलेली असा कुर्ली. चार्जिंग पण फो- कमी आहे फोनात. घाल रे घाल बाळले
थांबतो हा बघतोय पहिला उघड ना.
माकाचा आवाज म्हणता म्हणता दुसरी भेटलेली असं त्याच साईजची ह्या हात का रे पिल्ला आहे का? हो अरे होय पिल्ला होते कान ती बो
हा बुडा
दुर्वांगा गावलेल्या किती खुश होता. एक तासाभरानंतर मच्छरीने फोडल्यानंतर आमका ही एक कुर्ली गावली, बघू शकताय. तुमका दाखवते नंतर. मच्छर चावण्याचा फल बहुत कडवा होत आहे. म्हणजे एक पण दाखवू गावाक नाही, पण आता वाटतं ही कुर्ली असं नक्की तुमका दिसतली. गावली वाटतं, गावली. यस यस गावलेली गावलेली गावली. कॅच, जबरदस्त कॅच it. दोन गावलेले असं. ए दाखवे
सिस्टम आहे.
मला असं आता व्हिडिओ सुरू केलाय मंडईनू, दोन गावली कुर्ले. आता माझ्या मते कंटिन्यू बोलत राहावया की काय. दुर्वा काय म्हणता?
खूप बरं.
माझी काठी हलता आहे बघा, अशी मानग्याची अशी उंच मोठी काठी आणि एका हातात मी शूटिंग करतोय मोबाईल घेऊन. खूप कठीण आहे असा धरताना दाखवच्यासाठी, कारण माणसं पण कमी आहेत. माका खूप परिश्रम करूचे लागले, खूप कठीण आहे म्हणजे न्हू. पाच लाख व्ह्यूज जावं कुर्ली वाटता हा माझ्याकडे. ए एका हलता वाटता बघा. खूप बघता माझी पण काठी हलायला लागली. बघा आता काय गावता आता. शिरा पडली ही बघ्या, कठीण हा धरूक. बघूया काय मिळता काय नाही ती. वाकान वाकान धरूची लागता. आणि पाण्याची झोत पण भरपूर असा, त्यामुळे कुर्ले गावना पण मुश्किल हो. आणि माका फायनली मंडईनु गावलेली असा कुर्ली.
गावलेली
असा ही कुर्ली एकदाची.
पण कोणा माका नाही गाव तुका गावला.
माका एक गावली कुर्ली. आपलं माणूस थंय ठेवक जाता.
माका डाऊट असा.
तर मंडईनु हे बघा, ती मच्छर मारण्याचे जावतात.
माका पडलं.
आणि हय ना बरोबर व्हावता पाणी आहे, त्यामुळे मा, मा ह्या कुर्ली धरूक पण खूप कठीण असा. आणि बघता हे पण आता मानग्याची एक काठी ना माझ्या हातात असा बरोबर धरून. खूप पेशन्सचो गेम आहे हो कुर्ले धरणा म्हणजे, खूप कठीण हा. एका गावली म्हणता तू बघ, गावली म्हणता. हे बघ रे, हे चेक कर.
पण त्याची बघून ये, त्याची बघून ये.
बघा म्हणजे बघू शकता इतके कुर्ले गावलेले असत आपण आता. हे बघा. तर आता म्हणजे तुम्ही बघताय ना, ते दिसून आहे बघा, तो पूर्ण आहे तो होळ पार करून हडे इलेलो असं.
ए बघतोय.
आणि भरपूर आता काळोख झालो, भरपूर साडेसहा वाजले. तुमका दाखवते आता किती कुर्ले मिळाले ते. आणि कुर्ल्याने दोरो घेतलेलो, तो दोरो दोरो अंगणे काढल्यानंतर
ए तू पहिला आधी दोरो काढ. हो टाकतोय ती आणि मी तिच्याकडे
दुर्वांगाक पाचशे रुपयाचा बक्षीस. तर मंडळी दोन तीन तासाच्या परिश्रमानंतर आमका हे पाच सहा कुर्ले तरी गावलेले असत, बघू शकता, बरे मोठ्या साईजचे असत.
म्हणजे बाहेर येईल इथे.
आता एवढ्या कुर्ले धरून आता मला घराक जाऊ. काठी दे, दी काठी तू.
कोणत्या अंग बनवायचं?
गावलेले आहेत कुर्ले असे, एवढे कुर्ले भेटलेले असतात आपण. तर मंडळी आता वाजले सात वाजून गेले आणि माझी गाडी रस्त्याकडे होती तिकडे, म्हणून माका जायचं होतं, कारण जंगलातून अशी वाट होती. तुमका दाखवतात आता पुढे कळत. असा पाणी आहे, आम्ही थडे कुर्ले धरू गेलेलो. तर हालत लय बेकार झाली, मच्छर चाव चाव चावलेले असं. आता सात वाजले तरी पण उजेड बघा जबरदस्त. हा दुर्वांग किती गावले आपण कुर्ले?
सहा सात.
सहा सात आता कुर्ले गावलेले असत. तर
कंटेनवाले पकडले.
झाला आता कुर्ले गावले, आता जातो तो घराक. ह्यो तो तुमका व्हिडिओ आवडला असता तर जास्तीत जास्त शेअर करा कुर्ले धरताना, कारण असे कुर्ले बांबून कुर्ले ते आतडे लावून वगैरे धरू खूप कठीण असता. गावता गावणार नाही कुर्ले, पण गावले. कंटेंट फेल जाऊ नाही.
अजिबात नाही.
काय म्हणते दुर्वा?
काय नाही सगळं.
बऱ्याच दिवसांनी दुर्वा गेलो आपल्या ब्लॉगमध्ये. तर म्हणजे व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर आवडला असता तर माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.